नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानविज्ञान योगाचा तिसरा श्लोक. मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. हजारो लोकांमध्ये एखादाच ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि प्रयत्न करणाऱ्या सिद्ध व्यक्तींमध्ये एखादाच मला तत्त्वतः जाणतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, अरे अर्जुना, सहस्रावधी माणसांमध्ये ज्ञानाचा ध्यास घेणारा एखादाच असतो आणि अशा ध्यास घेणाऱ्या अनेकांमध्ये खरा जाणता विरळाच असतो. जैसा भरले या त्रिभुवना आतू एक एकू चांगू अर्जुना, निवडूनी कीजे सेना लक्षवरी, की तयाही पाठी जे वेळी लोह मासाते घाटी, ते वेळी विजय श्रियेच्या पाठी एकुची बैसे. म्हणजे अरे अर्जुना, ज्याप्रमाणे असंख्य लोकांनी भरलेल्या या त्रिभुवनात एकेका निधड्या शूरास निवडून लक्षावधींचं सैन्य तयार करतात आणि असं सैन्य निवडल्यानंतर रणांगणावर शत्रू सैन्याच्या लोखंडी शस्त्रांचे घाव सहन करून एखादाच धैर्यवान पराक्रमी सैनिक विजयरूपी सिंहासनावर बसतो. तैसे आस्थेचा महापुरी रिघताती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैलतीरी विपाईला निगे. म्हणजे त्याप्रमाणे ब्रह्मज्ञानाच्या आस्थारूपी महानगरामध्ये कोट्यावधी लोक प्रवेश करतात, परंतु त्यांच्यामध्ये ब्रह्मप्राप्तीच्या पैलतीराला पोहोचणारा एखादाच असतो. म्हणून अरे अर्जुना, असं ज्ञान प्राप्त होणं ही काही सामान्य गोष्ट नाहीये, ती सांगायला देखील गहन आहे. पण ते सांगण्यापूर्वी मी तुला विज्ञानाबद्दल आधी सांगतो, ते यापुढं ऐक. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः.
मित्रांनो, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.